माझ्यासोबत आलेल्या तेराच्या तेरा खासदारांना पुन्हा तिकीट मिळणार आणि ते पुन्हा निवडून येणार असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सोबत आलेल्या खासदारांना दिलं होतं. पण झालं काय तर आजवर फक्त नऊ जागांवर शिंदेंना उमेदवार देता आले. त्यातलं एक नाव मागे घ्यावं लागलं. यवतमाळ वाशिम मधनं भावना गवळींना डावलण्यात आलं. भावना गवळी, हेमंत पाटील, कृपाल तुमाने या तीन खासदारांना घरी बसावं लागणार आहे. गजानन कीर्तीकर, हेमंत गोडसे यांचं तिकीटही कट होण्याची शक्यता आहे. तर धैर्यशील मानेंचं नाव बदलण्यात येईल असं बोललं जातंय. हे झालंच तर शिंदेंना साथ देणाऱ्या किमान सहा ते सात सिटिंग खासदारांना घरी बसावं लागणार आहे, हे फिक्स आहे. आता इतक्यावरतीच सामना सुटतोय का? तर नाही. ठाणे आणि कल्याण हा होम ग्राउंडचा सामना अजूनही शिंदेंना ठरवता आलेला नाहीये. इथं सुद्धा भाजपने डावपेच आखायला सुरुवात केली आहे. छत्रपती संभाजीनगर, ठाणे, कल्याण, पालघर आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या जागांवरती भाजपने क्लेम केलेला आहे. थोडक्यात काय तर गेल्या आठवड्याभरापासून एकनाथ शिंदेंचा गेम झाला असंच बोललं जात आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या गटातले सात खासदार हे ठाकरेंच्या संपर्कात आहेत अशीही बातमी येतेय. पण या झाल्या सध्याच्या घडामोडी. याच घडामोडींमुळे अजून एक चर्चा सुरू आहे आणि ती चर्चा म्हणजे भाजपच्या साथीनं खुद्द उद्धव ठाकरेंनीच शिंदेंचा कार्यक्रम करायला सुरुवात केली आहे. ठाकरे आणि भाजप हायकमांड यांच्या साथीनं एकनाथ शिंदेंना दूर करण्याचे डावपेच आखले जात आहेत. पण नेमकी ही शंका का घेतली जाते, यामध्ये किती तथ्य आहे समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवात करूयात ती उद्धव ठाकरेंच्या जागा वाटपापासून. ठाकरेंनी आजपर्यंत एकूण एकवीस जागांवर आपले उमेदवार जाहीर केले. आता या एकवीस जागांवरच्या लढतीचा अंदाज घेतला तर एकवीस पैकी तेरा ठिकाणी ठाकरेंच्या विरोधात महायुतीने उमेदवार जाहीर केलेत. आता या तेरा जागांचा हिशोब लावायचा तर सात ठिकाणी ठाकरेंच्या उमेदवारांचा सामना हा शिंदे गटाच्या उमेदवारांसोबत होणार आहे. यामध्ये बुलढाणा, यवतमाळ वाशिम, हिंगोली, मुंबई दक्षिण मध्य, मावळ, शिर्डी आणि हातकणंगले अशा या सात जागा. तर धाराशिव आणि रायगड या दोन जागांवरती ठाकरेंचा सामना अजित पवार गटाशी, तर परभणीचा सामना रासपशी होणार आहे. थोडक्यात बारा पैकी सात जागांवर ठाकरेंचा सामना सेनेसोबत होतोय, दोन जागांवर अजित पवार गटासोबत, तर एका जागेवर रासपसोबत होतोय. तर फक्त तीन जागांवरती ठाकरे आणि भाजप अशी लढत होणार आहे. सांगली, जळगाव आणि मुंबई ईशान्य अशा त्या तीन जागा. थोडक्यात राज्यातलं वातावरण हे भाजप विरुद्ध उद्धव ठाकरे असं जरी असलं किंवा ठाकरेंच्या मागे सहानुभूती असली तरी आतापर्यंत डिक्लेअर झालेल्या तेरा लढतींपैकी फक्त तीन जागांवरतीच ठाकरे गट विरुद्ध भाजप अशी थेटपणे लढत होणार आहे. आता यापैकी सांगलीच्या जागेबद्दल बोलायचं तर उद्धव ठाकरेंनी सांगलीच्या जागेवर क्लेम करून भाजपचा सामना सोपा केलाय अशी टीका होतीये. दुसरीकडे जळगावच्या जागेवरून उद्धव ठाकरेंनी उन्मेष पाटलांच्या मदतीनं गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणाला शह दिलाय. तर ईशान्य मुंबईमधून ठाकरेंनी पूर्वाश्रमीच्या संजय दीना पाटलांना उमेदवारी देऊन ही लढत सर्वसामान्य अशीच ठेवलेली आहे. आता उद्धव ठाकरेंकडून उमेदवार जाहीर झालेले आहेत, पण महायुतीकडून पुढचा उमेदवार फायनल झालेला नाहीये अशा सुद्धा जागा पाहूयात. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग अशा एकूण आठ जागांचा समावेश आहे. या आठ जागांपैकी नाशिक अजित पवार गट लढवेल, संभाजीनगर, मुंबई उत्तर पश्चिम आणि ठाणे या तीन जागा शिंदे गट लढवू शकतो, तर पालघर, कल्याण, मुंबई दक्षिण आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या चार जागांवरती भाजप आपले उमेदवार उभा करू शकतो. असा सामना आज गृहीत जरी धरला तर भाजप आणि ठाकरेंचा सामना एकवीस पैकी सात जागांवर, अजित पवार गट आणि रासप या दोघांसोबत ठाकरेंचा सामना चार जागांवर, तर शिंदेसोबतचा ठाकरेंचा सामना एकूण दहा जागांवरती आपल्याला होताना दिसतोय. थोडक्यात काय तर ठाकरे भाजप सात, ठाकरे शिंदे दहा आणि ठाकरे अजित पवार चार अशी लढत होताना दिसतीये. सांगण्याचा मतितार्थ हाच की ठाकरे विरुद्ध भाजप अशी स्पर्धा ग्राउंडवरती खूप कमी जागांवर होताना दिसतीये. भाजपने जर एकूण एकोणतीस जागा लढवल्या तर सात जागांवरती फक्त त्यांना ठाकरेंच्या उमेदवारांचा पराभव करावा लागणार आहे. आता या सात जागा कोणत्या तर सांगली, मुंबई ईशान्य, जळगाव हे निश्चित झालेले सामने, तर पालघर, कल्याण, मुंबई दक्षिण आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग हे भाजपला सुटू शकणारे मतदारसंघ. आता हेच समीकरण फिक्स असू शकतात याबाबत संशय घेण्यासाठीचा मुद्दा कोणता आहे तर कल्याण आणि ठाण्याचा. ठाकरे गटाचे सक्षम उमेदवार कल्याणपेक्षा ठाण्यात आहेत, मग अशा वेळी कल्याणचा मतदारसंघ भाजप मागू शकतं. ठाणे मुख्यमंत्र्यांच्या मुलाला म्हणजे श्रीकांत शिंदेंना लढवायला लावू शकतात. कल्याणमध्ये ठाकरेंनी दिलेला उमेदवार तितका तुल्यबळ नाहीये अशा चर्चा आहेत आणि त्यामुळेच कल्याणची जागा महायुतीला सोपी ठरते. ठाकरेंसोबतच्या सामन्यामध्ये भाजपला सांगली, मुंबई ईशान्य, कल्याण आणि पालघर या चार जागा सोप्या ठरतात, तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई दक्षिण आणि जळगाव या तीन जागा तुल्यबळ ठरतात. आता जागा वाटपाचं हेच गणित पाहिलं तर कुठेतरी ठाकरे आणि भाजपच्या भूमिकेवरून संशय घेतला जातोय, कारण भाजप विरोधात ठाकरेंनी रणशिंग फुंकलं असलं तरी प्रत्यक्ष मैदानात मात्र तशी लढत होताना दिसत नाहीये. आता यामध्ये भाजपचं जागा वाटपाचं सेफ गणित सुद्धा आपण पाहूयात. भाजपनं आजपर्यंत एकूण चोवीस उमेदवार जाहीर केले. चोवीस पैकी एकोणीस जागांवरचे त्यांचे सामने हे फिक्स झालेले आहेत. त्यापैकी अकरा ठिकाणांवर भाजपचा सामना हा थेटपणे काँग्रेससोबत होतोय.
पाच ठिकाणांवरचा सामना हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत असणार आहे. म्हणजे भाजपनं आपली लढाई ही काँग्रेससोबतच ठेवलेली आहे. त्यानंतर भाजपचा सामना पवारांसोबत होतोय आणि राहिलेल्या फक्त तीन जागांवरती भाजप विरुद्ध ठाकरे गट अशी लढत असणार आहे. भारतीय जनता पक्ष मागच्या वेळी ठाकरेंसोबतच्या युतीमध्ये पंचवीस जागा लढला होता, तर भाजपचे तेवीस उमेदवार लोकसभेला निवडून आले होते. आजवर भाजपने दोन हजार चोवीस साठी चोवीस उमेदवार जाहीर केलेले आहेत. मुंबई उत्तर मध्यची भाजपची एक जागा पकडून शिंदे गटाकडे असणाऱ्या पालघर, कल्याण, मुंबई दक्षिण आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या चार जागांसहित भाजप या लोकसभेला एकोणतीस जागा लढवू शकतं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेनंतर महाराष्ट्राच्या विधानसभा पार पडल्या होत्या आणि भाजप शिवसेना युती संपुष्टात आली होती. यामुळे एनडीएचं एकूण एक्केचाळीस जागांचं संख्याबळ हे तेवीस पुरतंच मर्यादित झालं. यावेळी भाजप एकोणतीस जागा लढवत असेल तर साहजिकच जास्तीत जास्त जागा जिंकून तेवीस पेक्षा अधिक जागा पक्षाच्या नावावरती करणं याकडे हायकमांडचं लक्ष असणार आहे. मग अशा वेळी उर्वरित जागांवरती शिंदे, ठाकरे, अजित पवार, शरद पवार असं डिस्ट्रीब्युशन घडवून आणलं तरी भाजपला म्हणावासा तोटा होताना दिसणार नाही. आता हे जागा वाटपाचं एकूण गणित पाहिल्यानंतर दोन ते तीन निष्कर्ष निघतात. निष्कर्ष क्रमांक एक, भाजप विरुद्ध ठाकरे असा सामना ग्राउंडवरती खूप कमी जागांवर होतोय. निष्कर्ष क्रमांक दोन, भाजपसोबत होणाऱ्या सामन्यांमध्ये ठाकरेंनी बाजी मारली तरी भाजपच्या एकूण तेवीस जागांच्या आकड्यांना धक्का लागत नाही. निष्कर्ष क्रमांक तीन, शिंदेच्या जागा भाजप अजित पवार गटात डिस्ट्रीब्यूट होतात आणि त्यामुळं एकनाथ शिंदेचं बळ कमी होतं. आता याच आधारावरती भाजप आणि ठाकरे गटाचं साटलोटं असू शकतं असं बोललं जातं, पण याचा अर्थ ठाकरे आणि भाजप एकत्र येतील का तर नाही. यातनं आपल्याला मुख्य निष्कर्ष काढता येतो तो म्हणजे विरोधी पक्षाच्या स्पेसचा. Uddhav Thackeray काँग्रेसच्या पारंपरिक जागांवरती क्लेम करून काँग्रेसची स्पेस खातायत हे तर लक्षातच येतंय. मुंबईतनं काँग्रेसला अद्याप न दिलेली एकही जागा, सांगली सारख्या जागेचा प्रतिष्ठेचा केलेला मुद्दा, या गोष्टी जर विचारात घेतल्या तर भाजपला विरोधी पक्ष म्हणून पवार गट आणि काँग्रेस या पक्षांना वाढवण्याची जी काही जागा आहे ती ठाकरे गट घेताना दिसते. हे राजकारण भाजपच्या सोयीचं अधिक असू शकतं, कारण राष्ट्रीय पातळीवरती विरोध करण्याची क्षमता असणारा काँग्रेस जाऊन त्या ठिकाणी ठाकरे गट आला तर काँग्रेस तर खिळखिळी होतेच, पण आवाक्यामधला विरोधक भाजपला मिळतो. उद्धव ठाकरेंना देखील विरोधी पक्षाची पूर्ण स्पेस घेता आल्यानं पक्षवाढीसाठी अचूक खेळी करता येते. भाजपकडे आलेले शिंदे गट आणि शिंदे गटासोबत आलेला मतदार या गोष्टींमध्ये आणि भाजपमध्ये जास्तीचं अंतर नाहीये. मग अशा वेळी शिंदे गटाची स्पेस भविष्यामध्ये भाजप घेऊ शकतं. अर्थात काय तर या राजकारणातनं महाराष्ट्रात झालेलं सहा पक्षांचं राजकारण हे भविष्यात ठाकरे आणि भाजप या दोन पक्षांपुरतंच मर्यादित होऊ शकतं. अर्थात ही पुढची गोष्ट असली तरी आता मात्र कोण कोणत्या पक्षाला खातंय आणि कोण कोणाच्या विरोधात बोलूनही जागा लढवत नाहीये हे गणित पाहायचं तर स्क्रिप्ट कुठे लिहिली जाऊ शकते याचा अंदाज आपल्याला निश्चितपणे येऊ शकतो आणि त्यामुळेच गेम शिंदेंची पण स्क्रिप्ट मातोश्रीवर लिहिली आहे अशा चर्चा राजकीय वर्तुळात आहेत. तुम्हाला काय वाटतं, यामध्ये नेमकं काय घडतंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.